मिरज तालुक्यातील सलगरे सीमा भागात घरफोडीचा प्रकार उघडकीस आलाय. सलगरे ते आरळीहट्टी रोडवरील सूर्यवंशी वस्ती येथे एका वृद्ध दाम्पत्याला चाकूचा धाक दाखवून घरफोडीची धक्कादायक घटना गुरुवार दिनांक 17 एप्रिल रात्री 12:45च्या सुमारास घडली. घरात शांताबाई सूर्यवंशी वय 75 व सिद्रया सूर्यवंशी वय 88 असे वृद्ध दाम्पत्य राहत होते. रात्री त्यांच्या घराच्या दरवाजावर अज्ञात तिघा चोरट्यांनी ठोठावले. आवाज ऐकून दरवाजा उघडल्यानंतर चोरटे घरात घुसले. चोरट्यांनी घरात शिरताच दाम्पत्याने आरडाओरडा सुरू केला. त्यावेळी चोरट्यांनी दमदाटी करत शांताबाई यांच्या तोंडात कापसाचा बोळा कोंबला. यानंतर चोरट्यांनी घरातील कपाटे, पिशव्या, डबे हे घरातून सांडून झडती घेतली. यात बेडच्या गादीखाली ठेवलेले मंगळसूत्र व कानातील सोन्याची फुले तसेच सुमारे 2500 रुपयांची रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेली. घरातून बाहेर जाताना चोरट्यांनी दरवाजाला बाहेरून कडी लावली आणि वृद्ध सिद्रया यांच्या आधारासाठी असलेली काठीही घेऊन गेले. या भागात या दाम्पत्याचे घर एकटेच असून आसपास तात्काळ मदतीला येईल अशी वस्ती नाही. काही वेळाने ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले. यानंतर कवठेमहांकाळ पोलीस दाखल झाले. अर्थराज्य मराठीकरिता कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.